नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. तर मित्रांनो, जर तुम्ही सध्याला सोनं घेण्याचा विचार करत आहात किंवा दागदागिने घेण्याचा विचार करत आहात तर मित्रांनो सध्याला तुम्ही थांबायला पाहिजे, कारण जशी दिवाळी संपली मित्रांनो तसा रोजच सोन्याचा दर खाली कमी व्हायला. दिवाळीपर्यंत दिवाळीच्या दिवशी मित्रांनो जवळपास सोन्याचा रेट एक लाख पस्तीस हजाराच्या घरात होत झाल गेलता. दहा ग्राम सोन्याचा रेट चोवीस कॅरेटमध्ये एक लाख पस्तीसच्या वरी सुद्धा गेलता. परंतु मित्रांनो आता सोन्याचा दर खूप कमी झालेला आहे. तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण चांदीचा दर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो अठरा कॅरेट सोनं तुम्हाला आज एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे नऊ हजार दोनशे सेहेचाळीस रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याहत्तर हजार नऊशे अडुसष्ट रुपये, दहा ग्रामसाठी ब्याण्णव हजार चारशे साठ रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख चोवीस हजार सहाशे रुपये. मित्रांनो आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी अकरा हजार तीनशे रुपये, आठ ग्रामसाठी नव्वद हजार चारशे रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तेरा हजार रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख तीस हजार रुपये. आता आपण चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, आठ ग्रामसाठी अठ्ठ्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तेवीस हजार दोनशे ऐंशी रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख बत्तीस हजार आठशे रुपये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सध्याला दहा ग्रामचा रेट चोवीस कॅरेटमध्ये एक लाख तेवीस हजार दोनशे ऐंशी रुपये झालेला आहे. आणि मित्रांनो अजून सुद्धा रेट कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. एक्सपर्ट म्हणाले की सोन्याचा रेट एक लाख दहा हजारापर्यंत सुद्धा खाली जाऊ शकतो. तर मित्रांनो सध्याला सोनं आणि घेण्याची गडबड करू नका तुम्ही, कारण की अजून सोन्याचा रेट कमीच होणार आहे. मित्रांनो आता सोन्या आता तर झाला सोन्याचा रेट, आपण सध्याला चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो आज जर तुम्हाला चांदी घ्यायची असेल तर एक ग्रामचा रेट झालेला आहे एकशे सत्तावन्न रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार पाचशे सत्तर रुपये आणि शंभर ग्रामसाठी पंधरा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.